तर अशा प्रकारे ही भाजी आपली तयार आहे. खूप चवदार लागते ही भाजी. तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता, पोळीसोबत, आणि बाजरीची भाकर असेल तर एक नंबर लागते. नक्कीच ही रेसिपी तुम्ही लवकर ट्राय करून बघा. बऱ्याच वेळा आपल्यापुढे एक प्रश्न कायम निर्माण होत असतो आणि तो म्हणजे की आज भाजी काय बनवायची. आणि विशेषतः हा प्रश्न आपल्याला तेव्हा पडतो जेव्हा फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या संपलेल्या असतात आणि मग आपण विचार करतो की कडधान्य काहीतरी बनवायचे का. गेल्या वेळेस मी मटकीची भाजी बनवली होती, त्याची चमचमीत अशी भाजी खूप छान झाली होती. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिला असेल, जर नसेल पाहिला तर तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही जाऊन एकदा पहा. आठवड्यातून एक ते दोन वेळा कायम आपण जे कडधान्य आहेत ते खाल्लेच पाहिजे, ते आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक असतात. आणि आज मी अशीच कडधान्याची भाजी बनवणार आहे आणि ते म्हणजे जे भिजवलेले चणे असतात त्याची भाजी बनवणार आहे. बऱ्याच वेळा त्या चण्यांची उसळसुद्धा प्रचंड छान होते, ती सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. मी त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर टाकेन. आणि आपण जेव्हा डाएट करत असतो तेव्हा सुद्धा पनीर आणि भिजवलेले चणे ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान असतात. चला तर मग आता आपण वेळ न घालवता भिजवलेल्या चण्यांची चमचमीत अशी स्वादिष्ट भाजी कशी बनवायची ते बघूया. chanyachi bhaji बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. भिजवलेले चणे, जिरं, काळा मसाला, खरपूस भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ, कांदे आणि टोमॅटो. सगळ्यात अगोदर आपण हे जे चणे आहेत ते भिजवलेले आहेत मी रात्रीच, त्याला मोड आलेले नाही आहेत कारण मला अशाच चण्याची भाजी बनवायची होती म्हणून. आता हे थोडेसे कडक आहेत त्यामुळे आपण ह्याला आता छान शिजवून घेऊयात. सगळ्यात अगोदर तर मी ह्याला शिजवायला ठेवते. तुम्ही कधी पण जर तुम्हाला कडधान्य करायचे असतील तर शक्यतो तर घरीच भिजवत जा. आपल्याला माहिती नसतं की बाहेर ते कसे भिजवलेले असतात वगैरे, त्यामुळे मी तर कायम जे पण कडधान्य पाहिजे असेल ते मी घरीच बनवत असते. आता आपण हे शिजत घालूयात. जेव्हा आपण हे शिजत घालत असतो तेव्हा पाणी प्यायचंच तुम्ही वापरा, कारण आपण नंतर ते पाणी भाजीला वापरणार आहोत आणि जास्त पाणी आपल्याला नको आहे ह्याच्यासाठी. आता आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूयात आणि लगेच आता आपण कांदा आणि टोमॅटो जो आहे तो बारीक कापून घेऊयात. ह्यासाठी आता आपण कांदा जो आहे तो आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. आता आपण पटकन कांदा कापून घेऊया. कांदा बारीक जर तुम्ही कापला ना तर तो लालसर जो आहे तो तेलात लवकर होतो, त्यामुळे कधी पण तुम्ही सुद्धा कांदा बारीकच हे करून घ्या, म्हणजे आपला वेळ जास्त वाया जाणार नाही आणि कांदा सुद्धा परतून लवकर होईल. तुम्ही बघू शकता किती छान आणि बारीक मी कापून घेतलाय तो. असंच तुम्ही सुद्धा बारीक कापून घ्या. आता आपला कांदा जो आहे तो बारीक कापून झालेला आहे. मी लगेच त्याला एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला लगेच हा जो टोमॅटो आहे तो सुद्धा एकदम बारीक असा कापून घ्यायचा.
टोमॅटो सुद्धा आता मी छान बारीक कापून घेतलाय, मी तो एका वाटीत काढून घेते लगेच. आणि आता लगेच आपण हे जे शेंगदाणे होते हे एका मिक्सरमधून बारीक काढून घेऊयात. आता आपले शेंगदाणे जे आहेत ते सुद्धा बारीक करून झालेले आहेत. आता थोडा वेळ झालेला आहे, चणे सुद्धा छान शिजलेले आहेत. लगेच आता आपण दुसऱ्या गॅसवरती कांदा जो आहे तो तेलात परतून घेऊयात. कांदा लवकर लालसर होत नाही, त्यासाठी अगोदरच आपण तेल कधीच नाही घालायचं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, तेल न घालताच आपण ह्याला छान परतून घेऊयात. आता कांदा आता छान लालसर असा झालेला आहे. आपण आता ह्याच्यात लगेच तेल घालून घेऊयात. कांदा बारीक चिरलेला होता त्यामुळे तो लवकर लालसर झालाय. मी मगाशीच सांगितलं होतं की तुम्ही सुद्धा कांदा कधी पण ला जो आहे तो लहानच कापून घ्या. आता तुम्ही बघू शकता की किती छान परतलाय. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. आता हा सुद्धा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एका बाजूला लगेच आपण जे जिरं होतं ते सुद्धा लगेच घालून घेऊयात. भिजवलेल्या चण्यांची उसळ सुद्धा खूप छान होते, त्याचा व्हिडिओ पण मी लवकर आपल्या चॅनलवरती टाकेन. आता मी हा जो टोमॅटो आहे तो छान असा परतवून घेते. टोमॅटो पण आता छान परतलेला आहे. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये हा जो काळा मसाला आहे तो घालून घेऊयात. आणि आता लगेच आपण मीठ सुद्धा घालून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि लगेच आपण आता एक ते दोन मिनिटांनी हे शिजलेले जे चणे होते ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मसाला टाकलाय तर खूप छान असा स्मेल येतोय. हे मसाले जे आहेत ते मी घरीच बनवते, आम्ही कधीच विकतचे मसाले आणत नाही. मी तुम्हाला मागे पण एकदा बोलले होते. आणि आता मी लगेच ह्याच्यामध्ये चणे घालून घेते. आता हे जे चणे आहेत ते मी चाळणीमध्ये काढून घेते. मी सकाळ मग अशी जेव्हा हे शिजायला घालत होते तेव्हा मी मातीच्या कढईमध्ये शिजायला घातले होते. आणि ह्याला कधी पण आपण ह्यानं पकडणी नाही पकडायचं, कॉटनच्या कपड्याने पकडायचं, नाही तर ते भांडं जे आहे ते फुटतं. त्यामुळे आता आपण हे चणे आहेत ते काढून घेऊयात.
आणि हे जे चणे आहेत ते आता आपण लगेच ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. छान शिजलेत ते. आता व्यवस्थित हे आपण मिक्स करून घ्यायचं एक चार पाच सेकंद फक्त. आणि त्यानंतर मग आपण ते चणे शिजवलेलं जे पाणी होतं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. छान झाली आहे. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये हे जे पाणी होतं ते घालून घ्यायचं. हे चणे शिजलेत त्यामुळे ह्याचा रंग आहे तो असा झालेला आहे. तर ते पाणी घाण नाहीये, चांगले आहे. आपण हे ह्याच्यामध्ये घालून घेऊया. एवढंच पाणी ह्याला ठेवायचं, जास्त पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाही. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आणि जे शेंगदाण्याचं कूट होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. हे चणे आपण लवकर मगाशी शिजायला घातले होते त्यामुळे भाजी जास्त वेळ काही शिजत नाही घालायची. एक पाच मिनिटं तरी मंद आचेवर ठेवून द्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला पाच मिनिट असंच मंद आचेवर ठेवून द्यायचं. आता भाजी छान शिजलेली आहे. ही जी भिजलेल्या चण्यांची भाजी आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ह्याच्यापेक्षाही अजून छान छान रेसिपी जे आहेत ते आपल्या चॅनलवरती येणार आहेत. आणि हां, आठवड्यातून एक ते दोन वेळा कोणतेही कडधान्य खा, पण नक्कीच खा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर अशा प्रकारे ही भाजी आपली तयार आहे. खूप चवदार लागते ही भाजी. तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता, पोळीसोबत, आणि बाजरीची भाकर असेल तर एक नंबर लागते. नक्कीच ही रेसिपी तुम्ही लवकर ट्राय करून बघा.